सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 7 ऑक्टोबर 2024ला ललिता पंचमी, श्री लक्ष्मी पंचमी आलेली आहे. हा दिवस म्हणजे अगदी आपल्या दुर्गा मातेचं स्कंद माता या रूपाची आपण पूजा करत असतो. प्रत्येक घरात घटस्थापना केली जाते. असं काही नाही घरामध्ये घट बसवा किंवा नका बसवू. काही घरांमध्ये मंगल कलश भरतात, काही घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो. तरी पण आपण आपल्याप्रमाणे प्रत्येकजण आपल्या घरानुसार, आपल्या कुळानुसार आपल्या कुलदेवीचा कुळाचार करत असतो आणि प्रत्येकानेच करायला हवं. या 9 दिवसात आपल्या कुलदेवीची, देवी आईची आपल्याकडून दादा असू दे माझे किंवा महिला असू दे किंवा विद्यार्थी असू दे, घरातल्या मुलं मुली सर्वांनी लहान असो किंवा वयोवृद्ध आपल्या कुलदेवीची सेवा करायला विसरू नका. अगदी हात जोडा तिच्यासमोर, रोज 9 दिवस शांत बसा. एक 5 मिनिटं महिलांनो आपल्या स्वतःसाठी 5 मिनटं स्वतःसाठी नक्की द्या आणि आपल्या कुलदेवीसमोर बसा. काही मागू नका, ती सर्व बघत असते. आणि फक्त स्वतःसाठी आणि देवीसाठी ते 5 मिनटं ठेवा. शांत बसा, तिचं नामस्मरण, मंत्र जपा. बघा काय काय तुमच्या जीवनात कितीही अडचणी असू द्या महिलांनो, फक्त 5 मिनिटाचा वेळ स्वतःसाठी आणि आपल्या घटासमोर, देवीसमोर बसायसाठी हे 5 मिनटं काढा. बघा काय काय चमत्कार होतील तुमच्या आयुष्यात. कितीही अडचणी असू द्या, किती संकट असू द्या, आर्थिक संकट असू द्या, मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, सर्व संकटांपासून तुमची कुलदेवी तुमचं नक्कीच रक्षण करेल. खूप छान ही सुद्धा सेवा आहे. फक्त 5 मिनटं देत जा. महिला असू दे, पुरुष दादा असू दे, विद्यार्थी असू दे, वयोवृद्ध असू दे, फक्त सर्वांनी 5 मिनटं सकाळ संध्याकाळ केव्हाही, वेळ काळाचं बंधन नाही. आपल्या कुलदेवीची सेवा किंवा आपल्या स्वामींची सेवा करायला वेळ काळाचं कधीच बंधन नसतं. कधीच बंधन पाळू नका. जेव्हा नामस्मरण करता येईल, मंत्र जपता येईल, उठता बसता आपल्या कुलदेवीचा मंत्र जपत जा. बघा आयुष्यात कधीच संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही आणि कधीच तुम्हाला गरिबीशी 7 जन्म तरी गरिबीशी सामना करावा लागणार नाही. महिलांनो, खूप अडचणीत असाल तर अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. आपल्या कुलदेवीसमोर अगदी बसून तर बघा, एक अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि देवी आईचं नामस्मरण करा. जो मंत्र जपायचा ना तो जपा. ओम श्रीम नमः, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदैवय नमः. म्हणजे तुम्ही जो दररोज आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा मंत्र जपत असाल, 3.5 शक्तिपीठ, रेणुका माता, तुळजा माऊली, सप्तशृंगी माता, आपली अंबाबाई महालक्ष्मी आहे, ती एकच आहे, पण नावं रूपं तिचे वेगवेगळे. आणि हेच 3.5 शक्तिपीठ सर्वांचे कुलदैवत असतात. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप जरी केला ना महिलांनो, 5 मिनटं एक अगरबत्ती संपोस्तोर लहानशी अगरबत्ती लावा, देवघरात बसा शांत, आणि ती अगरबत्ती संपोस्तोर मोजू नका. किती वेळ मंत्र जपताय मोजू नका. मोजमाप न करता आपल्या कुलदेवीची सेवा 5 मिनटं करून तर बघा काय काय तुम्हाला म्हणजे देवी आई सर्व काही देईल आहे तुम्हाला. इतका सुंदर उपाय आहे. उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे. तर आता 7 ऑक्टोबर 2024ला ललिता पंचमी आलेली आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. श्री लक्ष्मी पंचमी सोमवारी आल्याने महादेवांच्या मंदिरात महिला असू दे, पुरुष असू दे, विद्यार्थी असू दे, ज्यांच्या लग्नाकार्यात काही अडचणी येतात त्यांनी सुद्धा या दिवशी महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पांढरी फुलं आणि बेलाचं पान अर्पण करायचं आहे. जाताना थोडंसं स्वच्छ पाणी बरोबर घेऊन जा. महादेवांना तिथं जाऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं मध असेल ना, मधाने अभिषेक करा या दिवशी महादेवांना. गौरी माता खूप प्रसन्न होईल. त्याबरोबर देवांना, महादेवांना पांढरी फुलं अर्पण करा. तुमच्याकडं जी पांढरी फुलं असतील, चमेलीचं सोडून सर्व पांढरी फुलं महादेवांना नक्की अर्पण करा. एखादं धोत्र्याचं मिळू दे, चांदणीचे फुलं मिळू दे, तुमच्याकडं पारिजातकाचे मिळू दे, तुम्हाला जे फुलं मिळतील ते नक्की आपल्या महादेवांना अर्पण करायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर हे काम, ही सेवा नक्की करा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मुलाबाळांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने महादेवांना या दिवशी, ललिता पंचमी सोमवारी आलेली आहे, आपल्याला घरात सुद्धा सेवा करायची आहे आणि महादेवांच्या मंदिरात सुद्धा जाऊन सेवा करायची आहे. ज्या घरात जी महिला महादेवांची सेवा करते, दुर्गा मातेची विशेष कृपा त्या महिलेवर, त्या पुरुष दादांवर, त्या विद्यार्थ्यांवर होत असते. सोमवार आलेला आहे, ललिता पंचमी सरस्वती मातेचंच रूप दुर्गा माता आहे. आपल्या महादेवांची सेवा करायला विसरू नका. या दिवशी प्रत्येक आईने लेकरा बाळांसाठी उपाय करायचे आहे. या दिवशी ललिता स्वरूप देवीची या दिवशी पूजा केली जाते. सकाळी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला मुलांच्या, खास करून मुलांच्या पाण्यात 2 चमचे दूध आणि चिमूटभर हळद टाकून मुलांना आंघोळ करायला आवर्जून द्या. महिलांनो, कायम मुलं निरोगी राहतील. ज्या आईला वाटते आपले मुलं निरोगी राहावं, आरोग्यदायी राहावं, जीवनात त्यांच्या कधीही त्यांना अडीअडचणींना सामोरं जाऊ लागू नये, त्यांना कधी आजार येऊ नये, त्या आईने, प्रत्येक आईने या 2 वस्तू, थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं 2 चमचे दूध, कच्चं गाईचं दूध, गाईचं कच्चं दूध असं म्हणायचं आहे मला, हे दूध टाकून तुम्हाला मुलांना आंघोळीला हे पाणी द्यायचं आहे. मुलं सोन्यासारखी राहतील नेहमी. ललिता पंचमीच्या दिवशी छोटासा पाट मांडून घ्यायचा आहे.
पिवळं किंवा लाल जे तुमच्याकडं कपडा असेल देवांसाठी वापरता तो तो अंथरून घ्यायचं. पाटाच्या आजूबाजू छानशी छोटीशी रांगोळी काढायची आणि त्या पाटावर एक ताटली ठेवून घ्यायची ती, किंवा तुमच्याकडं तामण असेल तो तामण स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचा, पुसून आणि मग ठेवायचा आहे. त्याबरोबर ओलं कुंकू करून घ्यायचं आहे आणि कुंकवाने तुम्हाला चांदणी स्टार काढून घ्यायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे, आपण काही पहिल्यांदाच पंचमीची पूजा करत नाही आहे. हळदीने नाही काढायचे आपल्याला, कुंकवाने चांदणी काढून घ्यायची आहे आणि त्यात तुम्हाला एम बीज मंत्र आहे दुर्गा देवीचा, सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे एम. हा बीज मंत्र ललिता देवीचा, सरस्वती देवीचा हा बीज मंत्र ह्या दिवशी तुम्हाला स्टार चांदणी तुम्हाला कुंकवाने काढायची आहे आणि एम त्यात तुम्हाला हळदीने एम बीज मंत्र काढायचा आहे. कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना. हळदीने एक छोटीशी चांदणी काढून घ्या आणि त्या चांदणीमध्ये एम हळद ओली करून एम मंत्र लिहायचा आहे. बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा आणि त्या हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. मुलांनासुद्धा त्या हळदी कुंकू फुलं वाहून त्या बीज मंत्राची पूजा करायला सांगा. तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्या, आरती करा. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी. आणि गणपती बाप्पाची आधी आरती करा आणि मग देवी आईची आरती करायची आहे. अगरबत्ती लावा, धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं. छान अशी ही तामणातली स्टार आणि एम बीज मंत्राची पूजा करायची आहे. या दिवशी लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रासारखंच हे चांदणी स्वरूप असतं. लक्ष्मी मातेचीच आपण पूजा करत असतो, तर या स्टार या चांदणीची पूजा करायला विसरू नका महिलांनो. या दिवशी डाळिंब, लाल भडक डाळिंब एखादं बघा, बाजारात मिळून जाईल तुम्हाला. लहान लेकरांच्या दातांप्रमाणे डाळिंबाचे दात असतात. लाल फूल वाहा, एक डाळिंब ललिता देवीला आपले घट बसवलेले असतील, आपली 9 रूपं त्या घटामध्येच विराजमान असते. आपल्या घटाला किंवा तुमच्या देवी आईचा फोटो असेल, टाक असेल, तिथं तुम्हाला एक लाल फूल, मग जास्वंदाचं असू द्या किंवा गुलाबाचं असू द्या, एक लाल फूल आणि एक डाळिंब, अख्खं फोडलेलं नाही, अख्खं डाळिंब हे फळ तुम्हाला आणि हे फूल तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. आता तिथंच बसून एक स्वच्छ पेला भरून पाणी घ्या महिलांनो. स्वच्छ हात आधी धुवून घ्या तुमचे, 2-4 वेळा हात धुवून घ्या आणि त्या पाण्यात तुम्हाला एम, पुन्हा एम हा बीज मंत्र 11 वेळा त्या पाण्यावर लिहायचा आहे तुमच्या हाताने आणि मुलांना हे पाणी आईने प्यायला द्यायचं आहे.
आईने स्वतःच्या हाताने मुलांच्या जिभेवर सुद्धा एम बीज मंत्र हा मधाने आपल्या करंगळी शेजारील बोटाने लिहायचा आहे. आता समजा मुलं लहान मोठे असतील, नाही लिहू दिलं तर काय करायचं? तुम्ही मनातल्या मनात सरस्वती मातेचं नामस्मरण करायचं आहे आणि एम एम हा बीज मंत्र बोलत बोलत मुलांना 1 ते 2 वेळा तुम्हाला मध, चांगलं स्वच्छ मध चाटवायचं आहे. चांगल्या क्वालिटीचं मध घेऊन या, छोटीशी बाटली, आणि ललिता पंचमीला मुलांना स्वतःच्या हाताने स्वतःच्या बोटाने आईने, मूल अगदी लहान असू दे, 1 वर्षाखालील असलं किंवा अगदी मोठं असलं तरी पण मुलांना आईने स्वतःचं सरस्वती मातेचा बीज मंत्र नामस्मरण करून मध चाटवायचं आहे. मुलं इतके हुशार होतील, मुलांच्या बोलीत सुधारणा होईल, मुलं मधुर बोलायला लागतील. काही वाईट मार्गाला जात असतील त्या आईने सुद्धा हा उपाय करा. तुमच्या मुलांच्या आरोग्यात सुद्धा सुधारणा होईल आणि तुमचे मुलं प्रेमळ बनतील. कधीच तुमचं बोलणं म्हणजे काही काही मुलं उद्धटसारखे वागतात, आईवर ओरडतात, बोलत नाही नीट, अशा मुलांना तर मी म्हणेल जरूर एम हा बीज मंत्र बोलत बोलत सरस्वती मातेचं, आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन मध चाटवायचं आहे. महिलांनो, नक्की मध चाटवा. आणि ज्या पाण्यावर तुम्ही एम शब्द लिहिलेला आहे स्वतःच्या बोटाने, ते पाणी मुलांना नक्की प्यायला द्या किंवा तुम्ही माठात टाकून दिलं तरीही चालेल. फक्त ज्या आपण नवरात्र आहे, आपण मांसाहार तर करत नाही, पण चुकूनसुद्धा ते पाणी मांसाहार केलेल्या, मद्यपान केलेल्या व्यक्तीने प्यायचं नाही आहे. ते पाणी फक्त मुलांनाच द्या. मग मुलं ज्या बाटलीतून पाणी पित असतील त्या बाटलीत जरी तुम्ही बीज मंत्र 11 वेळा बीज मंत्र आईने एका पेल्यात पाणी घेऊन त्या पाण्यावर बीज मंत्र लिहायचा आहे आणि ते पाणी मुलांनाच प्यायला द्यायचं आहे. मुलांच्या बुद्धीत भरपूर वाढ होईल. अपेक्षेपेक्षा जास्त तुमची मुलं हुशार होतील. चिडचिडेपणा, हट्टीपणा कमी होईल. मुलं, शाळकरी मुलं अभ्यासात हुशार होऊन भरपूर प्रगती करतील. काही वेळा मुलांना नोकरी लागत नाही किंवा लागलीच नोकरी, त्यात यश मिळत नाही, त्या मुलांनासुद्धा हे पाणी द्या आणि बोटभर मध आईने चाटवायचं आहे. ललिता मातेचं, सरस्वती मातेचा बीज मंत्र बोलत स्मरण करून आपल्या लेकराला नक्की मध चाटवा. मुलं नोकरीतसुद्धा प्रगती करतील. इतका पगारवाढ, प्रमोशन जे पाहिजे त्यांना ते नक्की मिळेल. पंचमीला आईने आपल्या लेकरा बाळांसाठी हा उपाय अवश्य करा. ललिता देवी आईची ही पूजा अवश्य करा. खूप महाविद्या अवगत होतात. ललिता देवीचा म्हणजे सरस्वती देवीचा आशीर्वाद आपल्या मुलांवर सदा राहतो आणि म्हणून आईने ही सेवा, ललिता देवीची, सरस्वती मातेची सेवा करायला विसरू नका.
हे पाणी एम शब्द लिहिलेला, एम अक्षर लिहिलेलं पाणी मुलांना आपल्या देवघरासमोरच प्यायला द्या. यामुळे मुलांच्या उत्तम शिक्षणासाठी, अभ्यासात लक्ष लागण्यासाठी आणि नोकरीत प्रगती करण्यासाठी खूप फायदा दिसून येईल. त्याचबरोबर या दिवशी आपल्या सरस्वती मातेचा ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः हा मंत्र जप किमान एक माळ तरी मुलांनी किंवा आईने आपल्या देवघरात घटासमोर करायची आहे. एक माळ अवश्य करा. एक माळ नवार्णव मंत्राची आपण तर नवरात्रात रोज करतच आहोत. त्याचबरोबर ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः हा मंत्र जप एक माळ तरी या ललिता पंचमीला नक्की करा. त्याचबरोबर महिलांनो, एकदम छान उपाय सांगत आहे. घरात कितीही अडचणी असू द्या, दूर होण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांची खूप खूप प्रगती होण्यासाठी, घरातील कटकटी, विनाकारण वादविवाद होत असतील, शत्रुपीडा असेल, संपूर्ण नष्ट होण्यासाठी या दिवशी एक छोटासा लाल कपडा घ्या, थोडेसे मुठभर त्यात अख्खे तांदूळ ठेवा, एक हळकुंड, दोन हिरवी वेलची चांगली बघून घ्या, यावर हळदी कुंकू, ह्या तीनच गोष्टी घ्या. मुठभर तांदूळ, एक हळकुंड चांगलं बघून, दोन हिरवी वेलची चांगल्या बघून घ्या, त्या लाल कपड्यात ठेवा, त्यावर हळदी कुंकू, एक फूल वाहून ती पोटली बांधून ती गाठोडी त्या दिवशी कुलदेवी समोर ठेवा. दुसऱ्या दिवशी ती देवी समोरून ती पोटली उचलून घ्या, प्रार्थना करा. तुमची जी इच्छा असेल, अडचणी असेल, आकांक्षा असतील, जिज्ञासा असेल, देवी आईला सांगा, प्रार्थना करा आणि नंतर ती पोटली तुम्हाला मुख्य दारावरती आतून बांधून द्यायची आहे. दुकान, व्यवसाय असेल, धंदा असेल, गाडी असेल, तुमची रिक्षा असेल, ती पोटली कुठंही बांधली तरी चालेल. घरात उपाय केला तर दारावरती आतून तुम्हाला ती पोटली बांधायची आहे. यामुळे घरात, दुकानात, व्यवसायात भरभराट होईल, कुणाची नजर कधी लागणार नाही, शत्रू पीडा होणार नाही कधी. ज्या वस्तू आपण पोटलीत ठेवल्या आहे, लक्ष्मी प्रिय वस्तू आहे, कायम अखंड लक्ष्मी वास करेल तुमच्या घरात, दुकानात, व्यवसायात. हजारो पटीने तुम्हाला फायदा दिसून येईल. लवकरात लवकर 24 तासाच्या आत तुम्हाला तुमच्या घरात, व्यवसाय, दुकान, कुठंही तुम्ही काम करत असाल, ही पोटली नक्की बांधा. ललिता पंचमीचा खूप सोन्यासारखा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्याचबरोबर ललिता पंचमीला मी जे सांगितले उपाय ते नक्की करा. अगदी साधे सोपे उपाय आहे. मुलांना बोटभर मध, सरस्वती मातेचा बीज मंत्र बोलत बोलत ओम सरस्वते नमः हा मंत्र जपत आपल्या कुलदेवीचं नाव घेत नामस्मरण करत आपल्या मुलांना बोटभर मध चाटवायला विसरू नका. महिलांनो, मूल लहान असो मोठं असो, आईने हा उपाय करा आणि जेवढी सांगितले उपाय नक्की करा. खूप छान मुलांची प्रगती होईल. कितीही अडचणी असू दे, बाधा असू दे, नजरदोष असू दे, मुलं बिघडलेली असू दे, नक्कीच फायदा दिसून येईल. 24 तासाच्या आत तुम्हाला फायदे दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.